हायकोर्टाचं आवार बघता बघता माणसांनी भरून गेलं. पांढऱ्या कपड्यावर काळे डगले चढविलेल्या वकील लोकांची कोर्टात जायची गडबड सुरू झाली होती. काही तरुण वकिलांचे तांडेच्या तांडे हसत खिदळताना पाहिले की मला राग येत होता. काही वकील बायका काळ्या कोटात गडबडीने आत जाताना दिसत होत्या. कोर्टाच्या भल्या मोठ्या आवारात खेड्यापाड्यातून आलेली बरीच मंडळी गटागटाने झाडाखाली तर काही पत्र्याच्या शेडमध्ये बसलेली होती. त्या टोपीवाले, मुंडासेवाले, धोतर पॅन्टवाले, पुन्हा पॅन्टवाले, हर तऱ्हेची आणि हर रूपाची माणसं दिसत होती. मला एक छंदच लागला होता माणसं न्याहाळायचा. काही बाया बापड्या लेकीबाळींना घेऊन येत होत्या. त्यांच्या वकिलाला त्या पटवून काहीतरी बाई सांगत होत्या. त्या नव्या नवरीची ओली हळद बी उतरली नव्हती तवरच तिच्या नवऱ्याचा, सासू सासऱ्यांचा जाच सहन करावा लागला होता. तरण्या ताठ्या पोरी पण ढसाढसा रडायला लागल्या की माझ्या डोळ्यात पाणी यायचं. मी पण पदरानं डोळे पुसायची. बरोबर आलेला लहान रमेश म्हणायचा, अक्के, ए अक्के, का ग रडतीयास? रडू नगस. मी मोठा झालो ना की बघीन तुझ्या नवऱ्याकडं. हरामजादा, माझ्या अक्कीला फसवतो काय? मी गपकन त्याच्या तोंडावर हात ठेवायची आणि म्हणायची, नको र बाबा, असं काही बोलू नगस. जवर निकाल आपल्या बाजूनं लागत नाही तवर गप शेळीवानं राहावं लागतंय बघ नशिबात. एकदा का निकाल माझ्या बाजूनं लागला की तुझी अक्की वाघिणीसारखी त्याच्यावर कशी चवताळतीय बघ. एक का अनेक प्रश्न मनात येत. खेड्यावरून आलेली बाया माणसं चार चार दिवस बिना अंघोळी पाण्याची राहायची. कुठेतरी टपरीवर चहा घ्यायची. बरोबर आलेल्या शिदोरीवरच दिवस काढायची. वकिलाच्या हातापाया पडायची. पण वकील कसचे काय, आपल्याच तालावर त्यांना नाचवायचे. बिचारी अडाणी माणसांची केविलवाणी तोंड बघून पोटात कालवा कालव व्हायची. मी तर शिकली सवरलेली, शहरापासून जवळ असलेल्या खेड्यावर मास्तरीण म्हणून लागलेली. माझी अशी गत झालेली तर त्या गरीब बापड्या लोकांना कोण विचारायला लागतंय? शिक्षणातूनच माणूस घडतो म्हणतात. शिक्षणातूनच समाजक्रांती घडते असेही आमचे नेते, मायबाप सरकार नि राज्याचे बारा वर्ष मुख्यमंत्री म्हणून राहिलेले वसंतराव नाईक, त्यांनी गावोगावी, पाड्यावर, तांड्यावर तेथपर्यंत दिलेला नेलेला शिक्षणाचा मंत्र आम्हाला मिळाला होता. तांड्या तांड्यावर शाळा खुल्या झाल्या होत्या. बिना पैशाचं सगळं शिक्षण मिळू लागलं होतं. वह्या, पुस्तकं, शाळेचे कपडे, वर खेळायला, खायला, प्यायला, नाश्ता पाणी.
मग काय झालं न धाडायला आमच्या मायबापला आम्हाला शाळेत? परस्परच खर्च, कपडा लत्ता, खाणं पिणं भागत होतं, म्हणून शाळेची पायरी चढले. माझ्याबरोबर माझ्या दोन बहिणी, अजून चार पाच खोपटातल्या पाच सहा पोरी मिळून शाळेत जाऊ लागलो. पाटीवर अक्षरं गिरवली, आकडे काढायला शिकलो. पोटातली खळगी भरण्याबरोबर डोक्यातला मेंदू पण काम करू लागला. चांगलं वाईट समजू लागलं. शिक्षणाचं महत्त्व कळू लागलं. तांड्याबाहेरही जग असतं हे कळू लागलं. हळूहळू एक एक वर्ग पुढे जाऊन चांगल्या तऱ्हेने आठवी पास झाले. गावात तांड्यावर तिथवर शाळा होती. त्यानंतर शहरातल्या बोर्डिंगात राहून दहावीपर्यंत शिकले. नंतर एक वर्षाचं डी एड केलं. त्यात पण पास झाले. एकाही वर्षी नापास झाल्याचं आठवत नाही. त्यामुळे बा आणि मायनं शहरातच ठेवलं. वंजारी कोट्यातून पटकन झेडपीच्या शाळेत नोकरी पण लागली. शाळेच्या जवळच राहायला दोन खोल्या भाड्यानं घेतल्या. आपल्याबरोबर आपले बहीण भाऊ शहाणे झाले पाहिजेत, मायबाचे कष्ट वणवण थांबाया पाहिजे म्हणून चार बहिणी दोन भावांना खोलीवर आणून ठेवलं. पाठच्या बहिणींना शाळा कॉलेजात घातलं. त्यांच्या राहण्या वागण्यात बदल झाला. वाचायला चांगली पुस्तकं पण दिली. पण बहिणी कसच्या वाचायच्या, उलट मलाच नाचवायच्या. सकाळी लवकर उठणं, पाणी भरणं, झाडझूड करणं, कपडे धुणं सगळं मीच करायची. वयात आलेल्या पोरी खाय प्याय लागतं म्हणून सकाळीच लई मोठ्या चपात्या, भाजी, वरण करून सकाळी साडेसातला शाळेत जायची. यायला दुपारचा बारा एक व्हायचा. कडाडून भूक लागलेली असायची. हातपाय धुवून कपडे बदलून जेवायला बसायचे. भाकरीची टोपली उघडून बघावे तर काय, त्यात एक किंवा अर्धीच भाकरी ठेवलेली असायची. त्याबरोबर नाही भाजी नाही वरण. तशीच ती अर्धी एक भाकरी चटणी मिठाबरोबर पाण्याच्या घोटासंग पोटात ढकलायची. भूक भागवायची आणि पुन्हा सगळं करायचं, अंगात त्राणच नसायचं. सगळ्याजणी आपापल्या उद्योगाला गेलेल्या असायच्या. घरी राहायचा फक्त लहाना रमेश. त्याची शाळा सकाळी नऊ ते बारा असायची. त्या आल्यावर मी त्यांना विचारायची, का ग भाकरीसंग वरण भाजी थोडी तरी ठेवायची होती ना? अगं अक्के, केवढीशी भाजी केली तू, आ आम्हालाच पुरली नाही. मग त्या एकमेकीकडे बघून फिदी फिदी हसायच्या. माझा नुसता संताप व्हायचा, पण गिळून टाकायची. त्या सगळ्यासनी मीच तर आणलं होतं ना माझ्याच जीवावर पोसायला.
महिना दोन महिना कसं तरी एक पोतभर धान्य पुरायचं. नुसती मेटाकुटीला आलते. पण करू काय? घरात मोठी म्हणून मलाच भागून नेणं भाग होतं. बा माय गावाकडं बिनधास्त राहायचे. माझं वय वाढत चाललेलं होतं. वीसेक वर्षाच्या पुढेच आलं होतं. पण माझ्या लग्नाची कुणी बातच करीत नव्हते. बोर्डिंगात असताना ऑफिसात एका क्लर्क साहेबाबरोबर ओळख झाली. तो आमच्याच जातीचा, काळाच, पण उंच तगडा गडी होता. नाक डोळं फार उठावदार नव्हते, पण गडी कमावता होता. मी काय फार देखणी नव्हते, पण चांगली नीटस, उंच, गव्हाळी रंगाची, शेलाट्या बांध्याची, काळ्या गच्च दाट केसांची होते. आमच्या एकमेकांच्या नजरा एकमेकांना भिडल्या. एक दिवस बसचा पास काढायला म्हणून ऑफिसात गेले होते. तो एकटाच होता. तीच पहिली भेट. नजरा नजर ही पहिलीच. नि मनात आतल्या आत कसं वेगळंच वाटू लागलं. हुरहुर धडधड वाढली. त्यानंतर काही ना काही निमित्त काढून ऑफिसात रोजच जाऊ लागले. ओळख वाढत गेली. ती इतकी वाढली की मी बोर्डिंग सुटल्यावर त्याच्या खोलीवर जाऊ लागले. तो माझ्या खोलीवर येऊ लागला. एक तास, तासाचे दोन, दोनाचे चार असे तास एकमेकांच्या सहवासात घालवू लागलो. तेव्हा बहिणी भावांना गावाकडून खोलीवर आणलं नव्हतं. एकमेकांच्यात भावनिक आंतरिकच नव्हे तर शारीरिक केव्हा गुंतून गेलो हे मला कळलंच नाही. वाटायचं आपलं चुकतंय, पण तो आला की मी सैरभैर व्हायचे, जणू त्याचीच वाट मी पाहते. आम्ही बेभान होऊन जायचो, सगळं जग विसरायचो. आणि शेवटी एके दिवस जे होऊ नये ते झालं. त्याच्याच खोलीवर त्याच्याकडनं मी वचन घेतलं, माझ्याशी आता लग्न कर. हो हो करतो, तुझ्याशिवाय अन्य कोणाशी नाही. दर एक दिवसाआड तो येऊ लागला किंवा मी त्याच्याकडे जाऊ लागले. तो नोकरी करीत करीत ऑफिसच्या पुढच्या परीक्षा देत होत्या, पास होत होता. आता मीही माझ्या बहिणींना भावांना खोलीवर आणल्याने त्याला फारसे येता येत नव्हते. मग मीच त्याच्याकडे परस्पर शाळा सुटल्यावर जाऊ लागले. असे दीड एक वर्ष सुरू होते. तो लग्नाचे आमिष दाखवून दरवेळी मला जवळ घेत होता आणि दरवेळी मी फसत होते. त्याचा तो सहवास मलाही हवासा वाटत होता, पण तो नवरा व्हावा म्हणून मी वारंवार त्याला विनंती करायची. कधी ओरडून तर कधी भांडून सांगायचे. पाठच्या बहिणी समजदार झाल्या होत्या. माझ्या हालचालींवर त्यांचं बारीक लक्ष असायचं. त्यांचं असं लक्ष शिवाय माझी दिवसभराची त्यांच्यासाठीची कामं.
मला जेवणखाण न मिळणं याचा परिपाक असा झाला की मी त्याच्याच खोलीवर चोवीस तासातले नोकरी व्यतिरिक्तचे तास घालवू लागले नि माझी पाळी कधी कशी चुकली ते कळलेच नाही. खूप त्रास होऊ लागला. तेव्हा डॉक्टरीणबाईंनी सांगितले की यांना दोन अडीच महिने झालेले आहेत, प्रेग्नेन्सी पिरियड आहे, चांगली काळजी घ्या. केस पेपरवर नाव लिहायला घेतले तेव्हा त्याने माझ्याकडे बघितले. मला त्याचा संशय आला नि मीच सांगितलं, मी याची लग्नाची बायको. त्याच्याच नावानं केस पेपर तयार केला. पुन्हा मला टेबलावर घेतलं. त्या डॉक्टरीणबाईंच्या आणि त्याच्या काय खानाखुण्या झाल्या त्या माहीत नाही, पण माझं ते पहिलं बाळ त्यांनी पाडून टाकलं. तेव्हा मला भूल दिलेली होती म्हणून काही कळलं नाही. नंतर माझ्या खोलीवर आणून सोडलं. दोन चार दिवस विश्रांती घेऊन नंतर मग ड्युटीवर जा म्हणून सांगितलं. त्याप्रमाणे मी वागले. पंधरा दिवस झाले, महिना झाला, दोन महिने झाले, तरी पण तो मला बघायला आला नाही. लहान्या रम्याला त्याच्या खोलीवर धाडला तर ह्यो मोठा ताळा खोलीला लावलेला. काय करावं सुचेना. आता माझी तब्येत एकदम बरी झालेली. ड्युटी, काम, घर, बहीण भावात रमले होते. त्यांची सगळी कामं करता करता दिवसभर थकत होते. बा माय वर्ष सहा महिन्यातनं चक्कर मारून पोरासनी बघून जात होते. त्यांच्या सर्व लहान पोरांच्या तोंडावरनं मायेनं हात फिरवून पटापटा मुके घेऊन जात होते. पण मला माझ्या पाठीवरनं साधा हातही फिरवत नसत की कधी विचारतही नसत की तू एवढ्या भावंडांना घेऊन राहतेस, कशी राहतेस, सगळा खर्च कसा भागवतेस, दिवसभर काम करून थकत असशील ना? छे, मी म्हणजे त्यांच्या प्रेमाच्या मायेच्या यादीतील नव्हतेच. फक्त एक हक्काची, कष्टासाठी रात्रंदिवस राबणारी, रोज एक सोन्याचं अंड देणारी कोंबडी तर नव्हते. बरं ते अडाणी निरक्षर म्हणावे तर मला ते विचारत, पगार किती मिळतो, किती खर्च होतो, कसा आणि कुठे? शिक्षण तर सगळीच फुकटात होतात, मग पैसा लागतो कशाला? आता त्यांना कसं कशा कशात पैसा खर्च होतो म्हणून सांगायचं? सण वार, दुखलं खुपलं, दूध पाणी, घरभाडं, धान्य, तेल, साबण. शहरात महागाईच्या काळात कितीही कमवलं तरी ते कमीच पडतं. म्हणजे आईबाप होण्याअगोदरच मी त्यांची सर्वांची आईबाप होऊन अख्खं घर सावरत होते. सर्वांना शिक्षण मिळावं, त्यांनी शहाणं व्हावं म्हणून धडपडत होते. पण त्याबद्दल बोलणं तर सोडाच, पण कोणाकडून नीट साधा आपुलकीचा मायेचा एक शब्दही मिळत नव्हता.
त्यात तो बाबा गेले चार पाच महिने तोंड दाखवत नव्हता. इकडे भावंडांसाठी झिजणं आणि तिकडं त्याच्यासाठी झुरणं चाललेलं होतं. मग एक दिवस अचानक त्याच्या ऑफिसमध्ये गेले. तो बसला होता मान खाली घालून काम करीत. मी समोर जाताच ताडकन उठला. त त त त प प प प करू लागला. गावाकडे गेलतो, माय आजारी होती, बापूने सोडलं नाही, त्यातच लहान्या बहिणीचं लगीन केलं. सुट्टी घेऊनच गावाकडे चार महिने राहिल्यानं तुला भेटलो नाही. गैरसमज करून घेऊ नकोस. आजच सकाळी आलो, सांजला तुला भेटाया येणार होतो. आता तब्येत कशी? असं तो एक एक सांगत होता आणि माझं रक्त तापत होतं. रागानं हातपाय लटलट कापत होते. डोळ्यात अंगार पेटला. कमरेवर दोन्ही हात ठेवून रोखून एक नजर लावूनच उभी होते त्याच्यावर, स्तब्ध. माझा एकंदर अवतार बघून तो गर्भगळीत झाला आणि नकळत माझ्या तोंडून शिवी हसडली गेली. भाड्या, खोटं बोलतोस, टाळतोस मला? हं, कुठं जाशील र? सारा गाव गोळा करीन बोंबलून. चल आधी चल मुकाट्याने माझ्या संग. त्याच्या शर्टाची कॉलर धरूनच त्या जागेवरनं बाहेर ओढून काढला नि गपगार माझ्या मागं आला. रिक्षात बसवला माझ्या संग. गेलो कलेक्टर ऑफिसात लग्नाची रजिस्ट्री करायला. चल सही कर या फॉर्मवर. तीन महिन्याआधी नोटीस द्यायची असते नव? आ चल आटीप लवकर. पण तो काही केल्या सही करीना. हातात पेन घेई, हात थरथर कापत, पण सही काही करीना. काय झालं साहेब? अहो त्या बाईनं केव्हा सही केली, आटपा की लवकर, तिथला क्लार्क म्हणाला. नाही, आता नाही, उद्या येऊन करतो. अखेर सही न करताच ते कागद मी माझ्याजवळ ठेवले. त्याच्या खोलीवर आलो, पण तो एका शब्दाने बोलेना, गप्प. अखेर मीच विचारलं, झालं काय? पुरता घामानं चिंब झाला होता. भीत भीतच म्हणाला, सुट्टीत गावाकडे गेलतो तेव्हा गावाकडची पोरगी बघून माझ्या बापूनं माझं लगीन लावलं. मी काय बी बोलू शकलो नाही. बापूच्या पुढे एक शबूत बी बोलायची माझी हिंमत नाही. आता झालं गेलं इसरून जा, नाहीतर दुसऱ्या संग लगीन कर.
हे ऐकता क्षणी माझ्या उभ्या अंगाचा तिळपापड झाला. तळपायाची आग मस्तकात गेली. रागानं लालबुंद होऊन त्याचे हात धरले. तो चटकन उभा राहिला. तसाच उभा उभा ढकलला. मागच्या भिताडावर जाऊन आदळला. दानकन डोकं आपटलं. मी बी मेल्या आईचं दूध प्याली नव्हते. कंबर कसली आणि माझ्या दोन्ही हातानं त्याचं मुस्कट दाबलं. वाटलं दाताची कवळीच हातात येते की काय. ओय ओय करू लागला, रडू लागला, गयावया करू लागला. माफ कर, चुकलो मी. मी तुला बी नांदवीन, पण असं माझ्यासंग वागू नगस. माझ्या माय बापाचा एकुलता एक पोरगा आहे मी. त्यांचं ऐकावं लागलं मला. आता माझ्या हातापायातलं कमरेपासूनचं अवसानच गळलं. मटकन खाली बसले. डोळ्यासमोर अंधारी आली. काजवे चमकू लागले. घशाला कोरड पडली आणि दोन चार मिनिटे डोळे झाकून गपगार भितडाला टेकून बसले. अगदी चेतनाहीन. तो मुटका होऊन बसलेला होता, पाप्याच्या पितरावानी. मी घरी कधी कशी आले ते आठवत नाही, पण त्यानंतर आठवडाभर अंथरूण धरलं. शरीरात आता शक्तीच उरली नव्हती. काही काहीही करायची इच्छाच नव्हती. बहिणी काय करायच्या, काय खायच्या काही माहीत नव्हतं. मला कपभर चहा, दोन चार बिस्किटं दिवसभरात बस व्हायची. चांगली सुदृढ प्रकृती दिवसेंदिवस कृश होऊ लागली. गालफडं आत बसली. कशात मन रमेना. पुन्हा दोन चार महिन्याने त्याच्या खोलीवर गेले. आता त्याची बायको आली होती. खेड्यातली निरक्षर, पण माझ्यापेक्षा शहाणी, व्यवहारी वाटली. माझ्यापेक्षा वयानेही लहानच, पण भारी वस्ताद. तिचा त्याला आधार होता. आता त्याला तिची शक्ती मिळाली होती, आत्मिक, कायिक, वाचिक. आणि तो सरळ म्हणाला, मी कुठं नाही म्हणालो तुला, अं? राहा की माझी रखेल. रखेल शब्द ऐकताच पुन्हा शरीर मनाचा तिळपापड झाला. पण आता मी काहीही करू शकत नव्हते. मी मजबूर होते. अगोदर सगळं त्याला देऊन बसले होते. तो सडाफटिंग राहिलेला. मी त्याच्यात गुंतून राहिले, मनाने तनानेही. खरंच पुरुष किती निर्दयी असतात. पुरुष पटकन सारं विसरतो, पण स्त्री पहिलं प्रेम, पहिलं चुंबन, पहिलं सारं काही कधीच विसरू शकत नाही ना. तिनं तिचं सर्वस्व दान केलेलं असतं. दान हे नेहमी पवित्रच असतं ना. आणि त्या पावित्र्याची त्याने रखेल म्हणून विटंबना करावी?
छे छे, मी माघार घेणार नाही. धडा शिकवीन त्याला. कमावतेय मी, शिकलेली, शिक्षणाचा उपयोग काय? नाहीतर गावाकडं तांड्यावर आहेतच की कित्येक अशा पोरी. वस्त्र बदलावं तसं बाया बदलणारे पुरुषही अंगवस्त्र म्हणूनच त्यांच्याकडे बघतात. पण का? तिला काय मन नाही? भावभावना नाहीत? का नाही तिनं स्वाभिमानाने जगायचं? हा स्वाभिमान, आत्मविश्वास शिक्षणानं माझ्यात निर्माण केलाय. शिक्षण हाच माझा मार्गदर्शक. हां, झाली चूक. त्या वयात घडू नये ते घडलं, पाय घसरला. पण तो आता मी सावरून घेणार आहे. बघच म्हणावं त्याला. अरे नाही तुला नाक घासत माझ्यासमोर यायला लावलं तर नावाची. हां, समजलंस काय मला? रखेल म्हणतोस काय? भडव्या, थांब दाखवते माझं खरं पाणी तुला. बायकोच्या अडून अडून बोलतोस काय? चांगला दहा पंधरा दिवस विचार केला. घरी दारी मिळाला की शाळेत सारखा एकच विचार, त्याला माझ्याशी लग्न करायलाच लावीन. माझ्या जागी एखादी दुसरी असती तर आड नाही तर विहीर जवळ करून जीव दिला असता. पण मी त्यापैकी नव्हते. हार मानून रडून जीव देणारी. सतत डोक्यात एकच भुंगा पिंगा घालत होता. एक दिवस शाळा सुटल्यावर माझ्याच नादात मी चालले होते, तर बोर्डिंगमध्ये सर्वात जास्त शिक्षण घेत असलेली आम्हा सर्वांची एक मोठी ताई भेटली. तिनं अचानक थांबून विचारलं, काय ग, कसल्या विचारात अशी हरवल्यासारखी एकटीच निघालीस? सगळं बरं आहे ना? एवढं असं आपुलकीने म्हणणारं तरी कोण होतं मला? माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलेलं बघून ताई म्हणाली, काय झालं? नीट सांग बघू, चल कुठेतरी दूर निवांत बसू. आम्ही दूरवर वर्दळ नसलेल्या एका थंडगार छायेत जाऊन बसलो आणि एवढ्या वर्षापासूनचं मनात साठवलेलं ओझं तिच्यासमोर रिकामी केलं. खूप खूप हलकं वाटलं. माझ्या पाठीवरनं मायेनं हात फिरवून ती ताई म्हणाली, तू कोणत्या आणि कुणाच्या दवाखान्यात गेली होतीस? मी दवाखान्याचं नाव, पत्ता सगळं सांगितलं. माझ्या सुदैवानं ती डॉक्टरीनबाई नेमकी ताईची मैत्रीणच निघाली. आम्ही दोघीही लगेचच त्या दवाखान्यात गेलो. तिला सारी कहाणी सांगितली. तिने मागचे सारे केसपेपर काढून माझा नेमका केसपेपर माझ्या हातात दिला. ताईने तो नीट वाचला. डॉक्टरीनबाई आणि ताई आपसात काही बोलल्या. त्या केस पेपरच्या आधारेच कोर्टात गेले. ताईच्या ओळखीचा एक वकील लावला आणि त्याला कोर्टात खेचला.
एक नाही, दोन नाही, जवळजवळ चौदा ते पंधरा महिने सतत मी कोर्टाच्या खेटा मारत होते. कधी ड्युटी करून, कधी रजा, कधी अर्धी रजा टाकून. दरवेळेला तो पुढची तारीख घ्यायचा. मोटारसायकलवर यायचा. मस्त छान शौकीत पान तंबाखूचा तोबरा भरून कोर्टाच्या आवारात एका झाडाखाली उभा राहून माझ्याकडे कुत्सित हसून पानाची पिचकारी टाकायचा. त्याच्या त्या वागण्यात मगरुरी माज दिसायचा. हं, कसं जिरवलं, घाल अशाच खेट्या आयुष्यभर, पण म्या अशा तुझ्यासारख्या छप्पन करीन, असं काहीतरी त्याच्या वागण्या बोलण्यात झलक दिसायची. मला मानसिक आर्थिक ताण सहन व्हायचा नाही. पण मी ठरवलं होतं, याला हार जायचं नाही. हा पैशाच्या जोरावर बायकोच्या साथीनं लईच उड्या मारायला लागलाय. किती उड्या मारतोय आणि कुठवर उड्या मारतोय तेच बघू. अखेर दीड वर्षानंतर भरगच्च कोर्टात त्या वेळेला डॉक्टरीणबाई, त्यांचे मिस्टर, ताई, त्यांच्याबरोबरच्या एक दोन कार्यकर्त्या आणि कित्येक लोक होते माहिती नाही, पण त्या दिवशी अखेर निकाल लागला. डॉक्टरीणबाईंच्या त्या हातभर कागदानं सारं पुढचं आयुष्य पालटून टाकलं. कायद्याने मी त्याची तेव्हापासून बायको झाले. माझ्या लहान्या भावानं रमेशनं दोन किलो पेढे आणून अख्ख्या कोर्टाला वाटले. त्या दिवशी ताईच्या गळ्यात पडून मी खूप रडले. ते रडू आनंदाचं होतं की एवढ्या वर्षाचं दुःख बाहेर पडत होतं माहीत नाही, पण रडून मन हलकं हलकं झालं होतं एवढं मात्र खरं. त्यानं, त्याच्या बायकोनं, रूपवतीनं नाईलाजाने का होईना मला घरात नेलं, घेतलं. पर ती समजूतदार होती. आज ती गावाकडे शेतीवाडी करते, धनधान्य पुरवते. मी शहरात राहून नोकरी करून माझं स्वतःचं घर चालवते. शहरात दोन चार प्लॉट आहेत. दोन मजली मोठं घर आहे. मला दोन मुलं दोन मुली आहेत. नक्षत्रासारखी पोर माझी अभ्यासात हुशार, बुद्धीनं तल्लख आहेत. आता दुखनाईत नवरा, त्याचे बाकी काळेबेरे धंदे. मी फारसं त्यात लक्ष घालत नाही. आलास ये, नाही आलास नको येऊस. माझ्या पोरांचा बाप आहेस, त्यांच्यावर तसे संस्कार केलेत मी. त्यांना खूप खूप शिकवेन, ज्ञानाबरोबर शहाणंही बनवेन. जगात कसं वागायचं, कसं वागायचं नाही, एक घेतले तर दोन द्यायचे असतात हेही शिकवलंय. मी माझ्या कर्तव्याला चुकणार नाही. रूपवतीच्या पोरीच्या लग्नात, म्हणजे माझ्याच पोरीच्या लग्नात म्हणा की, मंगळसूत्र सोडून सारे दागिने मोडून हुंड्याचा पैसा उभा केला.
रीतसर रिवाजाप्रमाणे लग्न लावून दिले. पण मला नवऱ्याकडून अजूनही कोड कौतुकाचा शब्द ऐकायला मिळालेला नाही की आईबापाकडून. माहेरच्या घरातला मोठा पोरगा म्हणून मी वागले. एक एक करून सर्वांचे संसार उभे करून दिले. आणखी मी किती आणि काय करायला पाहिजे होतं? श्रोते हो, कशी वाटली आजची कथा? आहे ना आपल्यातलीच? कथा संपूर्ण ऐकली असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि अशा कथा तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर देखील करा. घेऊन येईन पुन्हा एकदा अशीच छानशी कथा. तोपर्यंत नमस्कार.